पिंपरी चिंचवड महापालिकेची आगामी निवडणूक भाजप स्वबळावर लढणार असून शंभरपेक्षा जास्त नगरसेवक निवडून आणणार आहे, असा मोठा दावा या पक्षाचे विधान परिषदेचे पिंपरी चिंचवडकर आमदार अमित गोरखे यांनी आपला आवाजला चोवीस डिसेंबरला दिलेल्या मुलाखतीत केला होता. त्यानंतर काल दिनांक दोन रोजी या पक्षाचे शहराध्यक्ष व चिंचवडचे आमदार शंकर जगताप यांनीही महापालिका निवडणुकीत शंभर टक्के जागा लढण्याची तयारी असल्याचं सांगितलंय. त्यातून लोकसभा आणि विधानसभेची महायुती महापालिका निवडणुकीत राहणार नसल्याचे दिसून येत आहे. आमदार झाल्यानंतर आपल्या मतदारसंघातील महापालिकेशी संबंधित नागरी प्रश्नांचा आढावा आमदार जगताप यांनी पालिकेत जाऊन काल घेतला. त्यानंतर मीडियाशी बोलताना त्यांनी एकला चलो रेची तयारी दर्शवली. लोकसभा विधानसभेला महायुती होती, ती स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीतही असणार की नसणार हा वरिष्ठांचा निर्णय झालेला नाही असे ते म्हणाले. मात्र शंभर टक्के जागा लढण्याची कार्यकर्त्यांची तयारी आहे असेही ते म्हणाले. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक कशी लढवायची याचे अधिकार स्थानिक नेतृत्व तथा त्या त्या जिल्ह्याला दिल्याचे भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी यापूर्वीच सांगितले आहे. त्यानंतर आमदार गोरखे व आता आमदार जगताप यांची एकला चलोरेची भूमिका आली हे विशेष. त्यातून ते स्वबळावर ही निवडणूक लढणार हे जवळपास स्पष्ट झालंय. तीन वर्ष रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होण्याचे संकेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्यानंतर तिच्या तयारीला मोठा वेग आलाय. विधानसभेला सपाटून मार खाल्लेली आघाडी ही निवडणूक पुन्हा आघाडी म्हणजे एकत्रित लढणार या मानसिकतेत आहे. दुसरीकडे मात्र प्रचंड बहुमत विधानसभेला मिळाल्याने भाजपचा हुरूप भलताच वाढलाय. त्यांनी शिवसेनेच्या ताब्यातील मुंबईसह पिंपरी चिंचवड आणि पुणे अशा राज्यातील सर्व महापालिका स्वबळावर लढण्याचे संकेत दिलेत. दरम्यान युतीतील राष्ट्रवादीने याबाबत काहीशी सबुरीची संयमी भूमिका घेतली आहे. त्यांचे पिंपरी महापालिकेतील माजी विरोधी पक्षनेते नाना काटे यांनी ताकदीने महापालिका निवडणूक लढण्यास अजितदादांनी सांगितले आहे हे कबूल केले. मात्र ती स्वबळावर लढायची की महायुती म्हणून याचा निर्णय अद्याप झालेला नाही. वरिष्ठांकडून जसा आदेश येईल तशी ती लढवू असे ते त्यांनी स्पष्ट केलंय. गेल्यावेळी दोन हजार सतराला राष्ट्रवादीची पंधरा वर्षाची सत्ता उलथवून भाजप पिंपरी महापालिकेत प्रथमच सत्तेत आले. एकशे अठ्ठावीस पैकी सत्याहत्तर नगरसेवक त्यांचे निवडून आले. यावेळी शंभरपेक्षा जास्त नगरसेवक निवडून आणणार आहे असा दावा आमदार गोरखे यांनी केलाय. शहरात विधानसभेच्या तीन पैकी दोन आमदार भाजपचे आहेत. त्या जोडीने गोरखेंसह उमा खापरे असे आणखी दोन आमदार विधान परिषदेवर आहेत. म्हणजे पाच पैकी चार आमदार हे भाजपचे असल्याने पालिकेतील सत्ता कायम राखण्याचा त्यांचा मोठा आत्मविश्वास वाटतोय. त्यांच्या या दाव्याने युतीतील राष्ट्रवादी आणि शिवसेना यांनाही एकेकटे लढावे लागेल. दरम्यान त्यांचे पक्ष दुभंगल्याने त्यांची शहरातील ताकद निम्म्यापेक्षाही कमी झाली असून ते स्वबळावर महापालिकेत सत्तेत येण्याची शक्यता कमी आहे. दुसरीकडे केंद्र राज्यात पुन्हा सत्तेत आलेल्या भाजपचा मात्र पिंपरी महापालिकेतही पुन्हा सत्तेत येण्याचा हुरूप दुप्पट झालाय.